रेल्वेच्या सर्व प्रवासी सेवा एका ठिकाणी उपलब्ध करून देणाऱ्या रेलवन अॅपचं उद्घाटन रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते आज झालं. तीन टक्के सवलतीसह अनारक्षित आणि प्लॅटफॉर्म तिकीटं, प्रत्यक्ष ट्रेन ट्रॅकिंग, तक्रार निवारण, ई खानपान, पोर्टर बुकिंग आणि शेवटच्या मैलापर्यंत टॅक्सी, रेल्वे गाड्यांची चौकशी, प्रवास नियोजन, म मुदत सेवा आदी सेवा या ॲपवर उपलब्ध आहेत. रेल्वे माहिती यंत्रणा केंद्राच्या स्थापना दिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात वैष्णव यांनी हे ॲप सुरू करत याबद्दलची माहिती दिली. रेल्वे अधिकाऱ्यांनी प्रवाशांच्या सुरक्षेवर भर दिला पाहिजे असं ते म्हणाले. हे ॲप अँड्रॉइड प्ले स्टोअर आणि I O S app स्टोअरवरून download करता येणार आहे. त्यासाठी सिंगल साईन इन सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे अनेक पासवर्ड लक्षात ठेवण्याची गरज नाही.